बात कर मत मारो वो वो सो कर हां ताकत नहीं पाओगे नहीं और वो सो कर हो है पतरी दी थोड़ा कर मुकलो हूं नहीं तो क्यों थे पर तुम तो मेरा रहो बोल ना सर को काल जो काबू भी करो हल्दी में खाट

कोण काम कर रे नेतू नाही करू नेतू करू नको नेतू तोण थोडं मनको माझी शक्ती आहे ना तो ये सापो बसली जायचं श्रावडा थोडं नेर आता सा बायला नाही देतोय आण ना बघ लो लो या बघ बरं धीर धीर